सकाळचं पाच वाजलं आहे आणि आम आमचा जादू निघाला आहे मुंबईला हो काही ते दोघे जण आहेत हां अवकाशने पोराला माझं सांगते चार पंचावन्नची गाडी होती आणि आत्ता वाजलेत किती बरोबर पावणे पाच पावणे पाच झालेत आणि आता आम्ही चाललो रत्नाई रेल्वे स्टेशनला आणि गाडी लेट आहे आम्ही पोचव पंचवीस मिनटात गाडी येणार आहे सहा वाजता माहित आहे ना काय ठरलं आहे आपलं काय ठरलंय माहीत आहे ना आपलं आधी येणार आहे आधी नाही येणार काय ठरलं माहिती लक्षात ठेव फक्त भेट लावला ना ते माझ्याशी सांगतो नंतर सकाळचे बरोबर पाच वाजून पंचवीस मिनटं झालेत आणि पोचलो आहे रत्नागिरी रेल्वे स्टेशनला कडचा लाईट बंद केला नाही ते गाडी लावली आहे थोडा वेळ आणि आता आतमध्ये चाललं आहे ताईला बसूनच जातो चार पंचावन्नची गाडी सहा वाजता येणार आहे कोणती गाडीची तुम्हाला सांगतो मी गर्दी आहे की नाही ती बघूया आतमध्ये जाऊन बस आले काही जण इथं झोपतात वस्तीला जातात तिकीटाला सुद्धा हवी तशी गर्दी नाही आहे कमी आहे गर्दी इकडे पूर्ण लाईन असते मागपर्यंत आता अजिबात कधी नाही इकडे दोघं जण कोणतरी झोपलेले आहेत मला वाटतं भरपूर जागरण केलं गणपतीत भजना बिजना म्हणायला आरत्या बिरत्या करायला जागरण झालं आहे दोघांना पण यांना इथं झोपायला दिले मस्त किंवा आणि इकडं तिकीटाला कधी नाही बसकी उशी घेऊन जातात आहे कोणतरी भरून येतात आहे गावावरून पावशी पिवशी इला पण तिकीट भेटलेलं आहे कम्पम तिकीट भेटले ना जवळची कंपा तिकीट भेटली ना पाच हजार तू द्यायचं आहे टाईम बघ सहा वाजून सव्वा मिनटं हे सहा वीस चार सव्वा सव्वा मिनटं झाली आणि आम्हाला भेटलेले आहेत आमचे पावसकर का कुठले पॅसेंजर पॅसेंजर आहे आपली गाडी आहे कोचिवली अमृतसर सुपरफास्ट पाच चाळीसची गाडी आहे पण ती येणार आहे सव्वा सहा वाजता कुठल्याही ओपन करण्याने लेट येणार आहे सगळ्या गाड्या लेट आहेत स्टेशनला एवढेच माणसं नाहीत जास्त नाही जास्त गर्दी नाही ना स्टेशनला खाले असेल नाही सगळी दिवा पॅसेंजरने गेले पाच वाजून पस्तीस मिनिटाची जी दिवा ट्रेन सुटते ते सुटले आणि दिवागाडीला गर्दी पण नाही जास्त हवी तशी थोडे थोडे माणसं बसले तो अरती पूर्ण खालीच आहे खाली पण अर्धा सीट खालीच आहे मध्ये मध्ये भरले थोडे एक एक डबे पण अर्धे डबे खालीच आहेत दिवागाडी रत्नागिरी टू दिवा मागे जास्त गर्दी नसते मधी मधी असली तर गर्दी नाहीतर पुढे थोडीशी वरून जाते पूर्ण एक तास लेट आहे ट्रेन आणि आता वाजलेत बरोबर साडेसहा आणि आता ट्रेन येते बरोबर साडेसहाचा साडेसहा वाजता ट्रेन येणार आणि गर्दी पण वाढली आहे कारण पुढे तीन डबे आहेत आणि ट्रेनचं नाव आहे कोच्ची ओली सगळेजण बचकी बुचकी घेऊन जातात कोच्ची ऊली कोच्ची ओली पुढे तीन डबे आहेत मागे एकच आहे पुढे तीन आहेत त्याच्यामुळे एवढे गर्दी आले उजाडला निघायला किती वाजता आणि वाजले किती जनरलचे तिन्ही पण डबा खाले होते मस्त एकदा आईला बसायला आहे आणि मी आता चाललोय घरी आपण एक जनरलचा डबा आपण डबा खाले तेवढी खाली गाडी भेटत नाही कधी आणि ही गाडी मडगावरून डायरेक्ट रत्नागिरीला येते त्याच्यामुळे याच्यामध्ये जागा आहे बघा अजून इकडे पण सीट खाली आहेत पूर्ण खाली आहे ट्रेन आणि आत्ता मी चाललो आहे घरी इथून ए सीचे डबे चालले आहेत तीन जनरल पुढे आहेत मागे एक मस्त की बसाला भेटलं किंवा ट्रेनला पण जेवढीशी गर्दी नव्हती हो पण ही ट्रेन बेस्ट आहे साडेबाराचा सा वसायचा टाइम आहे पण आता किती वाजता पोचेल काय माहीत नाही कारण लेट आले ते बघा सहा बत्तीसला ला बरोबर ट्रेन आली इथं चला आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करूया परत रिटर्नचा हे आमचे काही मित्रमंडळी आहेत शुभम पत्तू सुम्या वगैरे आहेत ते रात्री भरपूर जागरण झालं शुभम झपाट काय ना काल भजन होतं त्याच्यामुळे यांच्याकडे बघा जागरण झाले भरपूर झोपले अजून का काय सांगून द्या पडणार आहे चला जाऊया आता घराला डायरेक्ट तिकीट काढून आलो होतो मी असत नव्हतो आलो नशिबान आज चालू एक्सिलटर आता आमच्या नशिबात पायी पायी चालत जायचं असत बाबा असतोय काहीतरी चालू असते काहीतरी बंद असते गाव या हॅलो हॅलो सगळ्याच गाड्या लेट आहेत सगळ्याच गाड्या लेट आहेत ओकण पण या मधून अजून आले नाही ओकण कनण्या पणण्यापण आलात की समोर आत वेलकम टू मँगो सिटी आणि असाच सुंदर देखाव आहे ना रत्नागिरी रेल्वे स्टेशनचा आपला मित्र आहे विपुल गोनबरे परचुरीमधील त्याने असा सुंदर देखावा केला होता सेम डिटो रत्नाई रेल्वे स्टेशन तो उजळलंय तो वाटते बघा असा व्यू भाग काय चला आपल्या गाडी तिकडे लावले मी सकाळचे साडेसात झाले आता डोळे भाग कसे जाते झोप नाही काय नाही तर आहेच बर सकाळी वाटून स्टेशन केलं होतं आवाज पण गेलाय तर घरी आलो आहे आता आता मस्त तरी झोपतो थोडं त्याच्यानंतर पोरं कुठं तरी फिरायला जाणार आहे ते तुम्हाला सांगेनच नंतर आत्ता जरा झोपूया तो काय असा वेटला मस्त खाली ट्रेन होते

मंडळी न घरी आलो सकाळी तर झोपलो होतो आता उठलो जेवलो वगैरे आणि वाजले बरोबर दीड मंडई जसे जसे गणपती बाप्पाचा विसर्जन झाला तसे जसे एक एक सगळे गेले कामाच्या निमित्ताने मुंबईला सगळ्यांनी नि सगळ्यांचं घर हलू हळू थोडं थोडं कमी होऊ लागलं सगळ्यात हलूहळू घर रिकामी होऊ लागलं आणि मंडई जे माहिती आहे आलेले सगळीजण मुंबईतून कोण आपली माणसं असतील तर पर परत जाताना वाईट हे वाटतंच आजी वगैरे पण सकाळी जरा नाराज होते कारण ताई मुंबईला गेली मी पण जाणार आहे पण चतुर्थीचे गणपती विसर्जन केल्याच्या नंतर दोन गणपती आहेत चतुर्थीचे आणि मंडई पूर्ण ट्रेन खाली होती पूर्ण म्हणजे पूर्णतेची ट्रेन नाही कारण ती ट्रेन मडगाववरून डायरेक्ट रत्नागिरी झाली आणि इथून डायरेक्ट चिपळूण पनवेल आणि वसई त्या वसईला जाणारी ट्रेन असतात त्या खाली असतात चार पंचवांची ट्रेन साडेसहा वाजता आली बरोबर साडेसहा वाजता आली तर कोण जाणार असेल ना तर नक्की त्या ट्रेनला कोचिवली ट्रेन आहे सकाळचं जास्त पब्लिक नसतं त्याच्यामुळे मग गर्दी कमी असते आणि दिवा पॅसेंजरला पण जास्त गर्दी नव्हती त्या सीटखाली कारण दिवा दिवागाडीने आणि बसने जास्त गेले कारण यावर्षी फ्रीवाल्या बस जास्त सोडल्या होत्या येता येईल पण बसने आयला जाता येईल पण बसनेच गेले बहुतेकशे लोक तर म्हणजे हा व्हिडिओ इथे थांबवतोय आणि आता नंतर आता पाऊस येतोय पाऊस घ्यायच्यानंतर नंतर पोळं सगळे जाणार आहेत फिरायला कुठेतरी तर कुठे जाणार ते नंतर मग पुढच्या व्हिडिओमध्ये बघा तर हा व्हिडिओ थांबवतोय व्हिडिओ कसा था वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि कोकणकर आजीसोबत घर बसला कोकण दर्शन नक्की करा सगळे व्हिडिओ आहेत लेट येतील पाऊस आला पाऊस आला पाऊस आला पाऊस झाला आजचे कपडे काढते आता ऊन होत आणि आता पाऊस आला लगेच <laughs> बघा होता आता लगेच पाऊस आला तर चला व्हिडिओ इथंच थांबवतोय भेटू पुढच्या मध्ये चला टाटा बाय बाय पुढचा व्हिडिओ नक्की बघा